शेंबाळपिंपरी येथील प्रमोद दशरथ पानपट्टे या धोकादायक व्यक्तीस एका वर्षाकरिता केले हद्दपार. यवतमाळ जिल्हा पोलिसांची कार्यवाही. पोलीस स्टेशन खंडाळा हद्दीतील धोकादायक व्यक्ती नामे प्रमोद दशरथ पानपट्टे, वय चाळीस वर्ष, राहणार शेंबाळपिंपरी याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन खंडाळा येथे शरीराविषयक सरकारी कर्मचारी हमला व गावात जातीय तणाव निर्माण करणे तसेच सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे अशा स्वरूपाचे गुन्हे नोंद असल्याने व त्याच्या विरुद्ध वेळोवेळी प्रतिबंधक कार्यवाही करून सुद्धा त्याच्या वर्तवणुकीत सुधारणा होत नसल्याने त्याचा वाढता गुन्हेगारी अभिलेख लक्षात घेऊन त्याच्या वर्तवणुकीत सुधारणा घडून येण्याच्या दृष्टीने ठाणेदार पोलीस स्टेशन खंडाळा यांनी नमूद इसमाचे प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्फतीने उपविभागीय दंडाधिकारी pusad यांच्याकडे सादर केले होते. त्याचप्रमाणे ठाणेदार पोलीस स्टेशन खंडाळा यांनी हद्दीतील इसम नामे प्रमोद दशरथ पानपट्टे, वय चाळीस वर्ष, राहणार शेंबाळपिंपरी, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन खंडाळा येथे शरीराविषयक सरकारी कर्मचारी हमला व गावात जातीय तणाव निर्माण करणे इत्यादी वेगवेगळे प्रकारचे गुन्हे नोंद असल्याने व वेळोवेळी प्रतिबंधक कार्यवाही करूनही त्याच्या वर्तवणुकीत कोणतीही सुधारणा होत नसल्याने त्याचे वाढते गुन्हेगारी कृत्यास आळा घालण्याकरिता त्याच्या हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्फतीने उपविभागीय दंडाधिकारी pusad यांच्याकडे सादर केला होता. उपरोक्त नमूद हद्दपारीचे प्रस्ताव उपविभागीय दंडाधिकारी pusad यांनी मान्यता देऊन एक वर्ष कालावधीकरिता यवतमाळ, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यातून हद्दपारीचे आदेश पारित केले आहे. सदरची कारवाई ही डॉक्टर पवन बनसोड, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी पंकज अतुलकर, उपविभागीय दंडाधिकारी आशिष बिजवल यांच्या मार्गदर्शनात ज्ञानबा देवकते, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, देविदास आत्माराम पाटील, ठाणेदार पोलीस स्टेशन खंडाळा, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेंद्र राऊत, पोलीस उपनिरीक्षक देवानंद कायंदे तसेच पोलीस अंमलदार police head constable Akhil Chavan यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे. तसेच नव्याने रुजू झालेले पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांचा यवतमाळ जिल्ह्यातील हद्दीतील गुन्हेगारी पार्श्वभूमीवर आळा घालण्यासाठी एमपीडीए मुंबई पोलीस कायदा प्रमाणे प्रतिबंधक कारवाई करून वाढत्या गुन्हेगारीवर आळा घालण्याचा मानस आहे.